तर आपण मोहाडीतील एका प्राचीन हेमाडपंती शिव मंदिरात आहोत. हे प्राचीन बांधकाम आहे, इसवी सन 800 वर्षाच्या अगोदरच, 12व्या शतकाच्या शेवटच्या टप्प्यामध्ये बांधकाम झालं. हेमाडपंती बांधकाम आहे. पहा, हे आतमध्ये आपण शिवाची पिंड आहे, शिवपिंड आहे, प्राचीन पिंड आहे. याच्यानंतर हे केलेलं आहे ना. आणि हे आहे नंदी महाराज. इथं महिला भगिनी खूप मोठ्या प्रमाणात दर्शनाला येतात. इथे सकाळपासून गर्दी आहे म्हणून मी थांबलो, पण शेवटी त्यांची परवानगी घेऊन मी हा व्हिडिओ काढत आहे. पहा, हे हेमाडपंती आहे, सर्व हेमाडपंती बांधकाम आहे. तर इथे कोण आहे आणि इथे कोण आहे, नंतर आपण याच्यावर बोलणार आहोत. पहा इकडे, हे जे आहे छोटे छोटे गृह, हे अगोदर केलेले आहे. काय सगळं? हे खांब आहे, अखंड असे खांब आहे, कोरीव कोरीव काम दिसतंय. प्राचीन आपली धर्म संस्कृती ही धरोहर ही आहे. आपला इतिहास हा आपल्या पूर्वजांनी एवढं मोठं बांधून ठेवलेलं आहे. तर हे आपल्याला याच्यातून शिकण्यासारखं खूप आहे. ठीक आहे, आपण बाहेरच्या समोरच्या भागाला आलेलो आहोत. पाहे रंग दिलेला आहे, रंग नंतर दिलेला आत्ता आत्ता, पण अगोदरचं बांधकाम याच्यामध्ये स्पष्टपणे जाणवत आहे. रंग याच्यासाठी दिला की याच्यावर काजळी लागू नये म्हणून, आणि खरंच लागली नाही काजळी. आणि हे मंदिर चांगल्या व्यवस्थेत आहे, चांगल्या व्यवस्थापनाच्या खाली आहे. सर्व कमिटी वगैरे सर्व याच्यामध्ये काम करते आणि इथे महिला आणि पुरुष भक्तांची नेहमी वर्दळ असते. आहे इथून वरचं जर आपण हे घेतलं तर अशा पद्धतीचे आहे. आणि ज्याप्रमाणे काही ठिकाणी लक्ष देण्याची गरज आहे, पण इथे खूप चांगल्या पद्धतीने लक्ष आहे, यावरून हे दिसतंय. मंदिर आहे याच्यावर भगवान शंकराचे प्राचीन त्रिशूल आहे असं येथील भक्त समुदाय सांगतात. आणि या मंदिरामध्ये येणाऱ्या भाविक महिला भगिनींची संख्या खूप आहे. सकाळपासून खूप गर्दी आहे.